नमस्कार, मी प्राची. विवाह सिरीजच्या तिसऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या आधीच्या भागात आपण काही विवाह विधींची माहिती घेतली थोडक्यात, आणि आता ह्या एपिसोडमध्ये लग्नाचा मुहूर्त ठरण्यापासून ते पुढे काय काय केलं जातं ते आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. प्रत्यक्ष विवाह ठरताना वधू आणि वरांनी एकमेकांना पसंत करणं, शिवाय ते दोघंही एकमेकांना अनुरूप आहेत हे त्यांच्या घरच्यांनी मान्य करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हा असतो खूप शुभ आणि खूप महत्त्वाचा दिवस. या एपिसोडमध्ये लग्नाचा मुहूर्त कसा करतात आणि हा मुहूर्त करताना कोणत्या ओव्या म्हणायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा पूर्ण एपिसोड बघितलात तर लग्नाचा मुहूर्त कसा करतात आणि त्यातल्या ओव्यासुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतील. वधू आणि वर या दोघांकडेही लग्नाची तयारी सुरू केली जाते. त्याच्यासाठी कार्यालय ठरवलं जातं आणि लग्नाचा मुहूर्त काढला जातो. तर हा मुहूर्त काढताना काय काय तयारी करायची ती पुढीलप्रमाणे. आणि जसा लग्नाचा मुहूर्त ठरवला जातो तसंच लग्न घरातही लग्नाबद्दलची कामं करण्यासाठी एक मुहूर्त काढला जातो. आणि त्या मुहूर्ताच्या दिवशी तुम्ही घरच्या घरीही हा मुहूर्त करू शकता. गणपतीचं पूजन करण्यासाठी पाटावर एक सुपारी ठेवायची आणि या सुपारीला हळद, कुंकू, फुलं, अक्षता हे सगळं वाहून सगळं काही निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करायची. या दिवशी पाच सवाष्णींना बोलवायचं. सवाष्ण म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि ज्यांचे आई-वडील आणि सासू सासरे दोन्हीही हयात आहेत अशा बायका. अशा पाच सवाष्णींना बोलवून गव्हले करण्यापासून कामाला सुरुवात करायची. आणि हे गव्हले, नखुल्या असे सगळे त्या यांचे प्रकार करत असताना पारंपरिक ओव्या म्हणतात. तर या पारंपरिक मुहूर्ताच्या ओव्या आता आपण ऐकूया.
आधी मूळ धाडा गणरायाला, लग्नासाठी मुहूर्त झाला. आधी मूळ धाडा गणरायाला, लग्नासाठी मुहूर्त झाला. सासू सासऱ्याच्या आई बापाच्या पाच जणी शकुनाच्या. सासू सासऱ्याच्या आई बापाच्या पाच जणी शकुनाच्या, ग बोलवा पाच जणी शकुनाच्या. आंब्याच्या झाडावरी कोकिळ बोले, लग्नाचे वळूया बारीक गवले.
आंब्याच्या झाडावरी कोकिळ बोले, लग्नाचे वळूया बारीक गवले.
वेळ नका वाया घालवू, लागा आता लगबग कामाला. वेळ नका वाया घालवू, लागा आता लगबग कामाला. हो लागू आता लगबग कामाला. साऱ्या जणी तुम्ही आहात जाणत्या, गौरीच्या लग्नाच्या वळूया मालत्या. साऱ्या जणी तुम्ही आहात जाणत्या, गौरीच्या लग्नाच्या वळूया मालत्या.
गौरीच्या लग्नाच्या चला वळूया मालत्या.
गौरीच्या लग्नाच्या चला वळूया मालत्या. आला कृष्णाईला पूर, घाटाच्या पायऱ्या बुडाल्या. आला कृष्णाईला पूर, घाटाच्या पायऱ्या बुडाल्या. सख्यांनो जरा ऐका, पाडा नाजूक नखुल्या. सख्यांनो जरा ऐका, पाडा नाजूक नखुल्या. ओ पाडा नाजूक नखुल्या.
दारी मांडव घातला, त्याला झालरी लावल्या.
दारी मांडव घातला, त्याला झालरी लावल्या.
पाच खिरींसाठी तुम्ही करा ग फणुल्या.
पाच खिरींसाठी तुम्ही करा ग फणुल्या. हो तुम्ही करा ग फणुल्या.
ज्ञानेशाची ओवी कबीराचे दोहे.
ज्ञानेशाची ओवी कबीराचे दोहे, चांदीच्या वाटीने चेपा ग पोहे. चांदीच्या वाटीने हळू चेपा ग पोहे.
नवरी बाई कामाला नको हात लावूस, नाही तर लग्नात येईल पाऊस. नवरी बाई कामाला नको हात लावूस, नाही तर लग्नात येईल पाऊस. नाही तर तुझ्या लग्नात ग येईल पाऊस. नाही तर तुझ्या लग्नात ग येईल पाऊस. मालत्या गवले झाले छान, सुवासिनींना द्या ग मान.
मालत्या गवले झाले छान, सुवासिनींना द्या ग मान.
खणा नारळाने ओटी भरून तयारी करूया, हो लग्नाची तयारी करूया, हो लग्नाची तयारी करूया.
आणि ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवर मुहूर्ताच्या ओव्या, विहीण, मंगलाष्टक, नववधूचं स्वागत या सगळ्यासाठी लागणारी गाणी पण, या गाण्यांचे पण सेपरेट व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही नक्की बघा आणि ही खूप युजफुल इन्फॉर्मेशन तुम्ही सगळ्यांना शेअर करा.